तालुक्यातील दहिवद येथे 45वे दोन दिवसीय तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनाचे उत्साहात उद्घाटन. शिरपूर तालुक्यातील दहिवद येथील नूतन माध्यमिक विद्यालयात शिरपूर पंचायत समितीचे शिक्षण विभाग, शिरपूर तालुका मुख्याध्यापक संघ, तालुका विज्ञान व गणित अध्यापक संघ व नूतन माध्यमिक विद्यालय दहिवद यांच्या संयुक्त विद्यमाने 45व्या दोन दिवसीय तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनाचे उद्घाटन 30 डिसेंबर 2024 रोजी सकाळी 11 वाजच्या सुमारास मोठ्या उत्साहात संपन्न झाले. हे प्रदर्शन माजी जिल्हा परिषद अध्यक्ष डॉक्टर तुषार रंधे यांच्या अध्यक्षतेखाली व हस्ते आणि जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष देवेंद्र पाटील यांच्या उपस्थितीत करण्यात आले. या विज्ञान प्रदर्शनात शाश्वत भविष्यासाठी अनुकूल विज्ञान व तंत्रज्ञान या थीमवर आधारित कृषी, वाहतूक, पर्यायी ऊर्जा स्रोत आदी सहा विषयांवर प्राथमिक गटात 61 तर माध्यमिक गटात 57 अशी 118 उपकरणे या प्रदर्शनात विद्यार्थी व शिक्षकांकडून मांडण्यात आली आहेत. या प्रसंगी बाजार समितीचे उपसभापती लक्ष्मीकांत पाटील, गट शिक्षणाधिकारी GS Surwadkar, जिल्हा परिषदेच्या सदस्य आरती पावरा, संस्था अध्यक्षा शकुंतला चव्हाण, गणित विज्ञान अध्यापक संघाचे जिल्हाध्यक्ष PZ Kuwar, तालुका अध्यक्ष निलेश देसले, मुख्याध्यापक संघाचे तालुकाध्यक्ष SN Borse, सचिव RN Pawar, विस्तार अधिकारी FK Gaikwad, EB Awhad, KD Bachhav, Sakri panchayat समितीचे सदस्य ललित सोनवणे, KD Bachhav, मुख्याध्यापक जोशी सर, कुरेशी सर आदींसह विद्यार्थी व शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या उद्घाटन कार्यक्रमाचे प्रास्ताविक SN Borse यांनी तर सूत्रसंचालन भानुदास चव्हाण आणि लक्ष्मीकांत पाटील यांनी आभार मानले. तर उद्या 31 डिसेंबर 2024 रोजी दुपारी दोन दिवसीय विज्ञान प्रदर्शनाचा समारोप होणार आहे. विजेत्या उपकरणांना पारितोषिके देऊन गौरविण्यात येणार आहे.